Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. दैनिक संध्या परिवाराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही संध्या भूषण पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. हा पुरस्कार सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, औद्योगिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, निमशासकीय अशा विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना देण्यात आला आहे. यावर्षीचा सोहळा दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन, घोले रोड येथे मोठ्या दिमाखात पार पडला. या भव्य कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित होते. माननीय श्री संजय चंदूकाका जगताप, माजी आमदार, माननीय सौ तृप्तीताई प्रशांत देसाई, संस्थापक अध्यक्ष भूमाता ब्रिगेड आणि श्रीमती ममता सिंधुताई सपकाळ, स्वर्गीय सिंधुताई सपकाळ यांची कन्या, यांच्या शुभहस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री नमेश बाबर, अध्यक्ष कात्रज विकास आघाडी, माननीय श्री अखिलेश राजगुरू, वास्तू आणि ज्योतिषशास्त्र तज्ज्ञ, माननीय सौ साधना चव्हाण, मंडल अधिकारी कात्रज, माननीय श्री सत्यवान लांडगे, मंडल अधिकारी कळस धानोरी, श्री दीपक राजेशिर्के, अध्यक्ष माजी सैनिक सेल महाराष्ट्र राज्य, गुरुवर्य रंजिता नायक, किन्नर आखाडा हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन सौ ज्योती नाळे संपादिका, सौ स्नेहा कुलकर्णी पत्रकार आणि श्री सतीश राठोड पत्रकार यांनी केले होते. सांस्कृतिक, सामाजिक आणि मानवी मूल्यांचा गौरव करताना पुण्यातील साहित्यिक, सामाजिक आणि पत्रकारितेतील मान्यवर मंडळी यावेळी उपस्थित होते. हा सोहळा सर्वांसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरला. यावेळी वीर माता आणि वीर पत्नी यांना साडी देऊन सन्मानित करण्यात आले.
पुरस्कार घेण्यासाठी आपण विविध क्षेत्रातले मान्यवर इथं आलेला आहात. या कार्यक्रमाचे आयोजक सतीशजी राठोड, या दैनिकाच्या संपादिका ज्योतिताई, या दैनिकाचे संचालक आणि सर्वांचेच आवडते लाडके आणि कार्यक्षम आमदार, आमच्यासाठी तुम्ही कायमच आमदार आहे, त्यामुळे तुमचं काम आम्ही बघितलंय. अगदी दादांच्या प्रचाराला मी एकदा होते जेव्हा कदम साहेब होते. नमेशजी बाबर, अखिलेश राजगुरू, राजेश शिर्के, सगळ्या तृतीयपंथीय ज्या आमच्या भगिनी आल्या आहेत त्या सगळ्याच, मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. खरं तर दैनिक संध्या हा वंचित, शोषित, पीडितांचा आवाज आहे. मला सांगायचंय ज्योतिताईंना की मी अनेक बातम्या मला जेव्हा पीडीएफ पाठवल्या जातात राठोड साहेबांच्या आणि इतरांच्या माध्यमातून, ज्या बातम्या सगळ्यापर्यंत पोचत नाहीत किंवा ज्यांचा आवाज सर्वसामान्यांपर्यंत पोचत नाही. त्यासाठी कायमस्वरूपी तयार असणारं कुठलं जर वर्तमानपत्र असेल तर ते आपलं दैनिक संध्या आहे. आणि मी जगताप साहेबांचं अभिनंदन यासाठी करेन, ते जरी या दैनिकाचे संचालक असले तरी एखादा राजकारणी पाच मिनिटच थांबत असतो. त्यांचा जरी कार्यक्रम असला तरी ते म्हणतात की पुढचं तुम्ही बघून घ्या, परंतु सुरुवातीपासून शेवटपर्यंत इथं थांबणं, आपण ज्या वर्तमानपत्राचं काम बघतोय, आपण जिथं संचालक म्हणून आहोत, कानाकोपऱ्यातून आलेले जे काही सर्व मान्यवर आहेत त्यांचा आपण सन्मान केला पाहिजे, यासाठी आपण कंटिन्यू इथं उभे आहात. तेवढ्याच आनंदाने तुम्ही सगळ्यांचा सन्मान करत आहात, कारण मी दररोज कार्यक्रम करत असते अनेक ठिकाणी. आता आम्ही तर असतोच.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी सतीश राठोड, पुणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.